बोला पुंडलिक वरदा विठ्ठल, श्री ज्ञानदेव.
जय जय रघुवीर समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्रीराम सेवा निरतम राम मंत्रपरायणम समर्थदासम शिष्यम गोविंदम सत्सं भजम. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरु. अनिल प्रियतां देवो भगवान जानकीपते श्रीरामचंद्र प्रवेशाम अस्माकं कुलदेवता. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. पुंडलिक वरदा हरविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. माऊली ज्ञानेश्वर महाराज यांच्या सोहळ्याच्या निमित्त आम्ही सर्वजण एकत्र ह्या ठिकाणी आलेलो आहोत. याचा उद्देश म्हणजे एकच, मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते. कोण्याही कामाला एक मार्ग दाखवणारे असतात. या ठिकाणी तुम्ही आम्ही एकत्र आलो. दगडे काकाचं वारसा म्हणजे ताई आहेत. आपल्या वडिलांचं जे नियम आहे ते नियम आपण जीवमाना जो कोणा चालवा एकच हेतू आहे. वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती. वडिलांनी जे कशासाठी हे नियम घातलेला आहे ते वडिलाला समजलेलं आहे. त्या पावलावर आपण पाऊल ठेवून जसं लहान मुलगा हा कळला, त्या लहान मुलासाठी बाळकाचे चाली माता जाणून पाऊल घाली. लहान मुलाला जसं आई जोर जोर पाऊल टाकून सांभाळून त्या मुलासारखं चालते, तसं दगडे काकांनी यांना प्रेरणा का दिली, त्या प्रेरणेने यांनी वागतात. परिपूर्ण दगडे काकाला हे आवडलेत का की त्यांची बुद्धी यांच्यामध्ये विकसित झालेली आहे. तर या ठिकाणी सांगायचा मुद्दा म्हणजे तुकोबाराय तेच म्हणजे माझी जातीचे मज भेटो कोणी. जात म्हणजे हे नवं, जात म्हणजे अंतकरण. अंतकरण एकूण एकाला कमवायचं आहे. अंतकरण कमी नाही, मोठं हे आहे. तुकोबरायला काय आवडत होतं? आवडे पंढरी भीमा पांडुरंग चंद्रभागा लिंग पुंडलिक. तुकोबरायला जे ऐश्वर भरपूर होतं तेव्हा ते जहागिरी असलेले त्यांनी हा तेवढे सर्व असलेले त्याच्यावर प्रेम नव्हतं त्यांचं. पण मात्र पंढरपूर पुंडलिकराय हे भजन तुकोबरायला फार आवडायचं. याचं कारणच दगडे काकाला ठाऊक होतं. ठाऊक होतं म्हणून एक एक जर अक्षर काढत होते तर डोळ्यातून धारा गळत होते. अक्षराचं प्रेम अंगामध्ये यायला पाहिजे. उगा अभंग पाठ करणं वेगळं, अभंगासारखं जे असलेलं अंतकरण बनावं लागतं. साधूचं अंतकरण साधूला कळतं, कारण व्यालीचा कळवळा, व्याली झाल्याशिवाय वांज स्त्रीला काय कळतं?
जे व्याली आहे, व्यालीला लेकराचं जसं प्रेम व्यालीला कळतं असलेले, वांज स्त्रीला काय कळतं, तसं हे भक्ती सर्वांना कळणार. नाम तो सब कुछ कहे, ठग ठाकुर और चोर, जिस नाम से ध्रुव प्रल्हाद तरे, वो नाम कुछ और. समध्यानी भजन करण्याने वाटलं, प्रल्हादाने जे भजन केले आपण करणार गेल्या. प्रल्हादाला नाही नाही ते संकट आलं. संत मीराबाई भजन केलेले आहे. मीराबाई जे देवानी असलेले, मीराबाई विष पिलेलं, स्वतःचं विष देवानी ग्रहण केलेले आहे. ध्रुव बाळ, 5 वर्षाचं लेकरू ध्रुव बाळ, त्या 5 वर्षाचा मुलगा डोंगरात गेला. देवाने जर आढळपद दिलेले आहे, दोन हाताचं दिलं पूर्णा आणि चार हाताचं दिलं तर सरणा. तसंच हे मी सांगायचं मुद्दा म्हणजे ना, पिकलिया शेंद कडूपण गेले, तैसे आम्हा केले पांडुरंगे. जसं शेंद म्हणजे आमच्या एरियामध्ये वाळूक म्हणतात, म्हणजे काकडी म्हणा, ते शेतामध्ये रब्बीच्या सुगीच्या दिवसात राहतात. पहिले साली सुद्धा वरलं सुद्धा कडू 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 लागतं. हा, पूर्ण कोणतं कोणतं वाळू बघा, वरलं पण खायला येईना, कडू झाड असतं, बियासहित ते सर्वासहित. पण तेच जर पिकल्यावरी त्याचं बियाचं चटणी करून चटणी करतात, मिरचू घालून मध्ये चटणी करता येते ते, आणि त्याचं चमक येते त्याच्यावर, त्याच्यावर एक चमक येते, येते का ना, हिरवं जाऊन लालवट सोनेरी, सोनेराचं कलर, सोन्याचं कलर येतं. मग तेवढं त्याचं कडूपणा जातं, त्याचा रंग पालटतं, त्याचं चांगलं होतं. तसं माणूस तर समजा माणसाच आहोत, पण भक्ती केल्यामुळे काय होतं, तुकोबाराय सांगले, पिकलिया शेंद कडूपण केले गेले, तैसे आम्हा केले पांडुरंगे. जसं वाळकामध्ये बदल होतोय, कडूपणा निघून जातं, तेजपणा येतं, तसं जे भक्ती करणाऱ्याजवळ एक तेज निर्माण होते, एक अद्भुत शक्ती म्हणतात त्याला, अद्भुत ताकद आहे त्याजवळ. स्वतः तुकोबाराय आपलं झालेलं सांगलेलं आहे. आता ह्यांनी आता त्यांचा स्वानुभव त्यांनी सांगतात, तर तुकोबाराय स्वतःचा स्वानुभव सांगले आहेत. मी भक्ती केलं म्हणून वाळकाप्रमाणे अगोदर मी असलेले कोणाच्या नजरेमध्ये येत नव्हतो, मला कोण असलेले चांगलं म्हणत नव्हते, पण ज्या पांडुरंगाची मी सेवा केली तर काय झालं, काम क्रोध लोभ निमाले ठायी ते, सर्व आनंदाची सृष्टी झाली. हे जगामध्ये सहा वैरी आहेत, काम क्रोध लोभ ईर्ष्या द्वेष, हे माणसाला सतावतात. बाहेरच्या दुश्मनाला तलवारीने तुम्ही जिंकू शकता, पण मध्ये एक दुश्मन बसलेत, सर्वाजवळ आहेत ते. काम क्रोध लोभ ईर्ष्या द्वेष हे ह्या लोकाला जिंकण्यासाठी देवाची भक्ती करावी लागते, नामजप करावं लागतं. असलेले ह्या जिंकवा म्हणून त्याला नामाचं आवड पाहिजे. नकळत ते कळे येईल उगले नाम या विठ्ठले एकाच या. काय नव्हे केले एका चिंतिता विठ्ठले. जगात जेवढे काही शास्त्रकार आहेत, पत्रकार आहेत, अनेक ज्ञानी आहेत, सर्वांचं ज्ञान आमच्याजवळ येते, पण ते नामजप आहे. नामजप करणाऱ्याला एवढी ताकद येते. काम काय करू शकणार नाही, क्रोध काय करणार, लोभ काय करणार. कामाला तुकोबारायांनी जिंकलेत.
सर्व लोक मिळून तुकोबारायाला काहीतरी हे चेष्टा करावं म्हणून वेश्याला भंडारा पर्वतावर पाठवले. त्यावेळी उपदेश केले, जाई हो तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसी नव्हे. माते, आई, तू कशाला आलीस म्हणजे तू? हा, तू का म्हणे तुझं पाहिजे भरतार, तरी काय नाही थोडे झाले, तुला भरतार पाहिजे की भरपूर लोक दुनियामध्ये आहेत, भरतार करून घे. तू काय असलेले नको रे म्हणजे दुष्ट होतो तू, अशा प्रकारे लोक सांगलेत म्हणून मला छळ करायला येऊ नको. तुकोबाराय त्या कामाला जिंकलेत, क्रोधाला जिंकलेत. रामेश्वर शास्त्री होते आणि अजून असलेले म्हणजे असलेले त्यांची म्हैस होती, म्हैस एका मळ्यात शिरलीत. त्यावेळी मग त्यावेळी मंबाजी गोसावी म्हणणार होते, तुकोबराचे लोक लई मानलेला, कसं करावं, याची कीर्ती कमी करावं म्हणून ते म्हैस उगाच सारख्या थोडी जवळ शिरली, काटेरी कुंपाने काढले की तुकोबराच्या अंगावर झोडपले. कोण? मंबाजी गोसावींनी. चुका कवा मिळते चांगल्या माणसं, हे असले मोठ्या माणसाचं चूक ते जाऊ दे म्हणतात, पण चांगला माणूस कुठे चुकते त्याचं बघत राहतात. काट्याने अंगावर झोडपलेत. मग बरं झाले बाबा, म्हणजे माझी म्हैस जात नव्हती तर तू मारतोच कशाला म्हणजे, तुझं काम तू केलास म्हणजे, माझी म्हैस तुझ्या मळ्यात शिरली, तू मारलास. जेव्हा बरं झाले, क्रोधा हाती सोडविले, राग आणले नाही. मग ते कीर्तनामध्ये त्याने याला लाज वाटला, त्यालाच मी काट्याने मारलो. तुकोबाराचं कीर्तन कसं, कीर्तन आमचं होय, कीर्तन ते देवाचं होय. मग त्यावेळी येऊन कीर्तनाला मंबाजी गोसावी आले नाहीत. बाबा अभंग म्हणा तर थांबा म्हणले, बाबा मंबाजी शास्त्री काढा म्हणले, दार काढा, दार काढले, तुमचे हातपाय दुखलेले असतील मला मारण्यामुळे, तुम्ही या, तुम्ही तुमचं काम तुम्ही केलं म्हणले. तेव्हा त्याला लाज वाटली, पुन्हा येऊन बसलेत. क्रोधापासून दूर, कामापासून दूर दूर, लोभ. छत्रपती शिवाजी महाराजांनी नजराना आणलेत, घोडे आणलेत, दाग दाग हिरे माणिक्य मोती. तुकोबाराय म्हणजे तुम्हाला दाखव, डोंगर सोन्याचं करून दाखलेत, असं हात करून बघ म्हणजे डोंगर सोन्याचे परत करविती रानू रान. ताकद त्याच्याजवळ होती, पण आम्ही त्याचा उपयोग करणार म्हणले. तुकोबारायचं शरीर बघितलं, कापसाचं रूप होतं, कोणी नेलं असं वैकुंठाला विमानावर, तुकोबराला एकालाच जमलंय, बाकी कोणाला जमलं नाही असं वैकुंठाला विमानावर बसून जायला. तुकोबराचं शरीर म्हणजे रक्त मांसाचं हाडाचं नव्हतं, लोकांना मार्गदर्शन करायला आले. बाबा असं वागा, असं वागलं तर असं फायदा आहे, हे चांगलं वाट आहे, हे वाईट वाट आहे, लोकांना मार्गदर्शन करायला आले त्यांनी. तर मी काय बोलत होतो, काम क्रोध लोभ दिवट्या छत्र घोडे हे तो भऱ्यात न पडे. पैसा पासून माणसाला 15 अनर्थ आहेत, ते बरं करणार, तुमचं वापस घेऊन जावा म्हणजे तुकोबाराय. म्हणून काम क्रोध लोभ निमाले ठायचे, सर्व आनंदाची सृष्टी झाली, आनंदाच आनंद झाला त्याला. म्हणून विमान आलं. हा, आठवण आठव गेले भावा झाला सोनू पांडुरंग. आठवण आठव तुकोबरायला कळत नव्हतं, हा मी कुठं हाव कळत नव्हतं. एकदा असं माऊली ज्ञानोबराजवळ तुकोबाराय आलेत, तिथे लोक पारायणाला बसतात बघा, कोणाचं साखर पडलं काय पडलं, ते पाखरं आले होते, ते पाखरं उठून पडलं आले.
त्यावेळी तुकोबाराय म्हणजे अरे पाखरं अजून मला वेगळं म्हणल्या, पाखरं भजे कोणा इथून हलणार म्हणजे तुकोबाराय. आता आम्ही जरा काहीतरी झालं म्हणजे टाळ ठेवून पळून जात्या. हा, आम्ही त्याच्या नावावर जगलेले आहेत म्हणून खरं सांगतो. हा, हे जे खरोखर आम्ही काय आहोत ते पाखरं मग बसा म्हणून ते तसंच बसले, अनुष्ठान केले. देवाला वाटतं पाखरं कसे असेल, देवानेच पाखरं झाले, अंगावर येऊन बसले तेव्हा. पण तेव्हा तुकोबारायाला समाधान वाटलं का मग सर्व आनंद. आठवण आठव गेले भावा भाव झाला स्वयंभू पांडुरंग. देवच पाखरं होऊन बसले. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणजे तुम्ही आम्ही संसार करलेल्या भाग्य कशालाही म्हणा का. आता बघा ब्रह्मचर्य राहिलेले त्यांनी, साधा आहे का ब्रह्मचर्य राहणं? बडे बडे लोक हात फेकलेले ब्रह्मचर्य सांगायला सांगू खायला सांगू, ब्रह्मचर्य होऊन समजायला होईना. ब्रह्मचर्य होणं साधा आहे का? हा, बडे बडे लोक हात फेकलेत, 60,000 वर्ष तप केलेले हात फेकले. ज्याची ताई आता बंडा तात्या आहेत ब्रह्मचारी, पांडुरंग घुले महाराज आहेत, असे बोटावर मापायचे लोक ब्रह्मचारी आहेत. समजायला होईना, काहीतरी अंगामध्ये पहिल्या जन्माचं पुण्य पाहिजे. तुका म्हणे भाग्य या नावे म्हणजे संसारी जन्मी जे याची लागी. भाग्याला म्हणा, कोणाला म्हणा, कामाला क्रोधाला लोभाला जिंकाव त्याला भाग्यवान म्हणाव. ते भाग्यवान पुरुष. काही लोक काम ऐकणार, क्रोध ऐकणार, लोभ ऐकणार, त्याची बरबादी आहे. त्याला माणूस म्हणणे, त्याला जनावर म्हणाव, त्याला काम ऐकणार क्रोध. आता थोडक्यामध्ये मी उपसवार आलो, अभंग शेवटच्या कडव्यामध्ये आलो मी. तुका म्हणे भाग्य या नाही म्हणजे संसारी जन्मी जे याची लागी, म्हणून जन्माला ह्यालाच यावा, ह्याला भाग्य म्हणत जावा. आता इथे एवढे लोक ऐकल्या पहिले तेवढं तुम्हाला प्रसंग आला ते आठवण यावा, आज महाराज काय बोलले, कामाला जिंकाव क्रोधाला. एखादे तुम्हाला प्रसंग येते दुनियामध्ये, प्रसंग आलं त्यावेळेस अक्षर ध्यान लावा, त्या कामाला जिंकाव क्रोधाला जिंकाव. हो सांगतात का त्याचा धंदा आहे का म्हणलं तर ते वाया आहे. तुम्ही एवढे वेळ खर्च केल्या ऐकून हे करमणुकीचं नव्ह, हे प्रवचन कीर्तन वागायसाठी आहे, ऐकायसाठी नाही. कानातून पेराव डोळ्यातून ते दिसतं रूप, तसं हे भजन कीर्तन करमणुकीचं नव्ह. होईल तेवढं बरोबरच किसनदेव महाराज म्हणतात काही तर बांधून घ्यावं, म्हणजे गाठ बांध. आजचं ऐकलेले ह्या कथेमध्ये आपण काय ऐकल्या, काय महत्वाचं आहे. आपण जन्मला आपण किती हजार कीर्तन ऐकलेल्या, हजार प्रवचन ऐकल्या, पण किती आपण वागलेल्या. संसारामध्ये असे गोष्टी आले त्या रोजचा ऐकलेला उपयोग करून घ्यावा, वागायला शिका. असं ते एक अभंग म्हणलो तर थोडे सांगतो, तर ते उगं म्हणतो माझे जातीचे मज भेटो कोणी, जातीचे म्हणलेत माझे मज भेटो कोणी, पुढे येणार आवडीच्या हरी अंतरापासून, अंतरंगापासून देव आवडाव. माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेणे गुढी. जे असलेले हैबत बाबा म्हणणारे, पहिले एवढे पब्लिक नव्हते, पादुका घेऊन हैबत बाबांनी डोक्यावर घेऊन जात होते, तर थोडी लोक होते. म्हणून त्या हैबत बाबांनी हे दिंडी चालू केलेत. माऊली ज्ञानोबरायांनी आळंदीहून असलेली पंढरपूरला दिंडी काढलेत. ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ, सोपान काका, गोरोब काका, हे मोठे मोठे लोक, हे दिंडी आम्ही काढलेलं आहे, आज्या पंजा नाही, हां, हैबत बाबापासून आलेली आहे हे परंपरा. म्हणून सुफळ हा जन्म होईल तेथून देता आलिंगन वैष्णवाची. त्या दिवशी सुफळ साधूचा आशीर्वाद मिळावा. तुका म्हणे तोची सुदिन सोहळा गावया गोपाळा धनीवरी, त्याला सुदिन सोहळा म्हणावा. आज मोठं सोहळा आहे तुम्हाला आम्हाला हे. कोण कोणाच्या घराला येतं का? चिठ्ठी दिल्या पत्रिका बी मला येणं झालं हो म्हणतात. तुम्हाला आम्हाला कोण चिठ्ठी दिले का, पत्रिका दिले का हो? मग आपल्या अंतकरणामध्ये एक आवड निर्माण झाली. मोठे मोठे लोक या रस्त्याने गेलेत म्हणून या ठिकाणी आपण पूर्ण विराम देऊ. बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव. हरी ओम विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. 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 हरी ओम विठ्ठला पांडुरंग.